स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या 9 ते 10 जणांनी चालकाला बेदम मारहाण करून त्याचा ट्रॅक्टर पळवून नेला. गेल्या शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास संभापूर तासगाव रस्त्यावर ही घटना घडली. या गुन्ह्याबाबत गेले 8 दिवस शिरोली पोलीस ठाण्याच्या पायऱ्या झिजवल्या. अखेर जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिल्यानंतर शिरोली MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला, अशी माहिती ट्रॅक्टर मालक सदाशिव आंधळे यांनी दिली. बीड जिल्ह्यातील सदाशिव नामदेव आंधळे हे स्वतःचा ट्रॅक्टर घेऊन ऊस तोडणीच्या कामासाठी हातकणंगले तालुक्यातील नरंदे इथं आले आहेत. शनिवारी 1 फेब्रुवारीला रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास ऊस घेऊन त्यांचा ट्रॅक्टर Kolhapur कडे निघाला होता. त्यावेळी स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या 9 ते 10 जणांनी संभापूर गावच्या हद्दीत ट्रॅक्टर अडवला आणि चालक अतुल राठोड याला बेदम मारहाण केली. त्यामुळे चालक बेशुद्ध पडला. स्कॉर्पिओतून आलेल्या त्या जमावानं उसानं भरलेली ट्रॉली तिथंच सोडून दिली आणि MH 44 Z 4482 या क्रमांकाचा ट्रॅक्टर पळवून नेला. चालक अतुल राठोड शुद्धीवर येताच त्यानं फोन करून सर्व घटनाक्रम सांगितला. त्यानंतर सदाशिव आंधळे यांनी ट्रॅक्टरचा शोध घेतला, पण तो सापडला नाही. त्यामुळं आंधळे यांनी शिरोली MIDC पोलिसात धाव घेतली, पण पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही. अखेर त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली. त्यानंतर शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.